जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, पवित्र पोर्टल शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने TAIT 3 परीक्षा सध्या झालेली आहे आणि TAIT 3 परीक्षेचा जो काही निकालाची जी अपडेट होती तर ती अपडेट आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजे जो काही सकाळी सध्या बघा व्हिडिओ अपलोड करण्यात आला होता तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिली होती. तर त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की जे काही आज महत्त्वाची बघा परिषदेच्या अनुषंगाने जी काही अपडेट आहे तर ती अपडेट येणार आहे आणि ती अपडेट सध्या टेट निकालाच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी आलेली आहे. तर स्क्रीनवर तुम्हाला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं जे काही ऑफिशियल प्रसिद्धीपत्रक आहे, नोटिफिकेशन आहे, तर ते या ठिकाणी प्रसिद्ध झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये सविस्तर ज्या काही निकालाच्या अनुषंगाने ज्या बाबी आहे तर त्या सध्या ह्याच्यामध्ये नमूद करण्यात आले आहे. तर सध्या आपण सविस्तर बघूया. तर इथं सांगितल्याप्रमाणे सध्या बघा जे काही 21 नोव्हेंबर 2022 नुसार जे काही नेमलेला IBPS या संस्थेमार्फत शिक्षक अभियोग्यता जी काही परीक्षा आहे तर ती सध्या आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये 27/5 ते 30/5 व 2/6/2025 ते 5/6/2025 या कालावधीमध्ये 26 जिल्ह्यामध्ये एकूण ह्या ठिकाणी 60 परीक्षा केंद्रावर 8 दिवसामध्ये प्रति 3 सत्रात जी काही परीक्षा आहे तर ती परीक्षा आयोजित करण्यात आली होती. आता याच्यामध्ये एकूण जे विद्यार्थी आहे तर ते 2,28,000 जवळपास जे काही परीक्षार्थी आहे तर त्यांनी नोंदणी केली होती. त्यापैकी परीक्षेत एकूण जे उमेदवार आहे तर ते 2,11,308 उमेदवार सध्या बघा एवढे प्रविष्ट झाले होते. तर ही संपूर्ण जी काही संख्यावारी आहे तर ती संख्यावारी इथं देण्यात आली. त्यानंतर महत्त्वाचं बघा जे काही आपण टेट रिझल्टच्या अनुषंगाने वाट बघतोय तर त्या अनुषंगाने इथं खुलासा करण्यात आलाय, तो देखील बघूया की शासन परिपत्रक क्रमांक जे आहे 2/5/2025 अन्वये उमेदवारांनी व्यावसायिक अर्हता त्यावेळी संधीत उत्तीर्ण झाल्याचे गुणपत्रक व अन्य वैध प्रमाणपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सदर व्यावसायिक परीक्षा B.Ed किंवा जे काही D.Ed संदर्भात उत्तीर्ण झाल्याच्या दिनांकापासून कमाल 1 महिना कालावधीत सादर करणे अनिवार्य होते. वरील व्यावसायिक परीक्षेचा जो काही निकाल आहे तो विविध संस्थेमार्फत वेगवेगळ्या वेळी लागत असल्याने शासनाने सुद्धीपत्रक जे आहे 2/5/2025च्या अनुषंगाने TAIT 2025 परीक्षेचा निकाल लावण्यासाठी माहिती प्राप्त एकत्रित होण्यास वेळ लागत आहे. तसेच बघा 5/8/2025 रोजी D.Ed निकाल प्रसिद्ध करण्यात आला. वरील परीक्षेत पात्र उमेदवाराच्या निकालाच्या अनुषंगाने शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा 2025च्या निकालाची कार्यवाही या ठिकाणी सुरू आहे. हा निकाल लवकरच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे उमेदवारांनी, परीक्षार्थ्यांनी जे काही यूट्यूब चॅनल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे दिल्या जाणाऱ्या बातम्या, अफवांवर विश्वास न ठेवता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येणाऱ्या सूचनाचे व माहितीचे अवलोकन करावे. कोणत्याही अफवावर विश्वास ठेवून झालेल्या नुकसानीस उमेदवार स्वतः बघा जो काही जबाबदार त्या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी पुणे दिनांक 11/8 म्हणजे आत्ताचं लेटेस्ट जे काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या आयुक्तांच्या वतीने टेट निकालाच्या अनुषंगाने इथं जे काही खुलासा आहे तर तो खुलासा इथं करण्यात आला आहे. तर तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती दिली होती की जो काही टेट निकालाच्या अनुषंगाने B.Ed जे सध्या मार्कशीट आहे तर त्या मार्कशीटावर सध्या बघा त्या ठिकाणी काम चालू आहे आणि त्याच्यावरती काही पुढील प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया तात्काळ तिथे त्या ठिकाणी होणार आहे. आणि जी काही निकालाच्या अनुषंगाने जी प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया ह्या ठिकाणी परीक्षा परिषदेच्या वतीने सर्वतोपरी बघा त्या ठिकाणी सुरू आहे. आता ह्याच्यामध्ये जे जे खुलासा करण्यात आला आहे त्याच्यामध्ये एकूण जे काही सध्या परीक्षा परिषदेच्या वतीने जी परीक्षा या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये जवळपास 2 लाखापेक्षा जास्त उमेदवार प्रविष्ट झाले होते आणि एकूण या ठिकाणी 8 दिवसामध्ये जी काही परीक्षा झाली आहे त्याच्यामध्ये 3 सत्र होते, बरोबर, प्रत्येक दिवसामध्ये. मग ह्याच्यामध्ये उमेदवारांची संख्या जास्त असल्यामुळे जे काही नॉर्मलायझेशन प्रकार असेल तर तो नॉर्मलायझेशन प्रकार देखील ह्या ठिकाणी बघा होणार आहे आणि त्या अनुषंगाने हे जे काही संपूर्ण माहिती आहे तर ती माहिती आजच्या दिवसाला इथं देण्यात आली. आता ह्याच्यामध्ये जे काही हायलाइट्स जे मुद्दे जर आपण बघितले तर ह्याच्यात जे निकाल सध्या बघा उशीर का होत आहे तर त्याच्या अनुषंगाने इथं एक कारण म्हणजे जे सध्या APR उमेदवार आहे, बरोबर, APR उमेदवार म्हणजे B.Ed आणि DLED संदर्भात जे काही उमेदवार होते तर ते एक कारण इथं देण्यात आलं आहे. त्यांचं जे काही मार्कशीट आहे तर ते निकाल लागण्यापासून कमाल 1 महिन्यामध्ये सादर करायचं होतं आणि ह्याच्यामध्ये जवळपास जे काही उमेदवारांचे निकाल आहे तर ते परीक्षा परिषदेला सध्या प्राप्त झाले. आता ह्याच्यामध्ये D.Ed जे सध्या बघा सांगितल्याप्रमाणे ह्या ठिकाणी D.Ed जो काही निकाल आहे तर तो निकाल 5/8/2025 प्रसिद्ध करण्यात आला होता. आता ह्यांचे जवळपास जे काही निकाल आहे तर ते निकाल सध्या बघा परीक्षा परिषदेला प्राप्त झाले आणि वरील परीक्षेत जे काही पात्र उमेदवार असेल तर त्या निकालाच्या अनुषंगाने ह्या ठिकाणी परीक्षेची जी काही कार्यवाही आहे म्हणजे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेची निकालाची कार्यवाही या ठिकाणी सुरू आहे व निकाल लवकरच महाराष्ट्र परीक्षा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल अशा पद्धतीचं ह्या ठिकाणी जे काही खुलासा आहे तर तो इथं खुलासा करण्यात आला आहे. आता निकालाच्या अनुषंगाने आपण तुम्हाला वेळोवेळी जी काही माहिती आहे तर ती माहिती देखील दिली होती. सकाळच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्हाला माहिती दिली होती की जो काही निकाल आहे तर तो निकाल पुढील 2 ते 3 दिवसात या ठिकाणी लागणं अपेक्षित आहे, जेणेकरून जे काही आता जवळपास 65 दिवसाच्या वरती कालावधी लागला आहे आणि हे जे काही पत्र आहे तर हे पत्र सध्या बघा अशा पद्धतीने जो काही खुलासाचं पत्र आधीच सध्या प्रसिद्ध व्हायला पाहिजे होतं, त्या अनुषंगाने जो काही वेगवेगळ्या माध्यमातून जे काही पाठपुरावा होता तर तो पाठपुरावा सध्या त्या ठिकाणी करण्यात आला होता आणि सध्या तरी जे काही उमेदवारांमध्ये संभ्रम या ठिकाणी पसरला होता निकालाच्या अनुषंगाने, तर त्या अनुषंगाने देखील इथं सूचना देण्यात आल्या आहे की ज्या काही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर दिल्या जाणाऱ्या ज्या काही बातम्या असेल किंवा अफवा असेल तर त्यांच्यावरती विश्वास या ठिकाणी बघा ठेवायचा नाही. अधिकृत जी काही माहिती असेल तर ती तुम्हाला परीक्षा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर सध्या बघा इथं वेळोवेळी देण्यात येणार आहे आणि सध्या ज्या काही सूचना आहे तर त्या सूचना इथं आत्ताच्या घडीला इथं आलेल्या आहे. आता याच्यामध्ये निकालाच्या अनुषंगाने जी काही टेंटेटिव्ह शेड्यूल असेल किंवा संबंधित जी काही डेट असेल तर ती डेट सध्या बघा अजून देखील इथं खुलासा सध्या करण्यात आला नाही, परंतु ह्याच्यामध्ये जो काही निकाल आहे तर तो निकाल सध्या बघा इथं सांगितल्याप्रमाणे 5 5/8/2025 रोजी DLED म्हणजे D.Ed जो काही निकाल आहे तर तो प्रसिद्ध करण्यात आला आहे. वरील परीक्षेत पात्र उमेदवाराच्या निकालाच्या अनुषंगाने शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा जो निकाल आहे तर त्या निकालाची कार्यवाही सुरू आहे अशा पद्धतीने इथे सांगण्यात आलं आहे. म्हणजे जो निकाल आहे तर त्या निकालाची TAIT 3 परीक्षेचा निकाल आहे तर तो जे काही DLED जे सध्या उमेदवार आहे तर त्यांचा एकंदरीत त्या ठिकाणी परीक्षा परिषदेला जे मार्कशीट असेल तर ते मार्कशीट तिथं प्राप्त होताच जी काही पुढील प्रक्रिया असेल TAIT 3 निकालाची तर ते निकालाची प्रक्रिया इथं मे बी होणार आहे. आणि लवकरच जे आहे तर ते निकाल जो असेल तर तो महाराष्ट्र परीक्षा परिषदेचा ऑफिशियल वेबसाईटवर आपल्याला पाहायला इथं मिळणार आहे. आता ह्याच्यामध्ये निकाल जो असेल तर तुम्हाला सकाळी देखील व्हिडिओच्या माध्यमातून माहिती दिली होती तर जास्तीत जास्त 2 ते 3 दिवसामध्ये निकाल आहे तर तो निकाल सध्या जाहीर होणे अपेक्षित आहे. कारण ह्या ठिकाणी आता नोटिफिकेशन जे असतील, प्रेस नोट जी आहे तर ती इथं बघा ऑफिशियली आलेली आहे. म्हणजे जवळपास निकालाच्या अनुषंगाने जी काही कार्यवाही आहे तर ती कार्यवाही आता अंतिम टप्प्यात आली आहे. आता जो काही निकाल असेल तर ते निकालाला ह्या जे काही लेटर सध्या बघा हे प्रेस नोट आले तर इथून तुम्ही त्याचं काउंटडाऊन सध्या सुरू करू शकतात. इथून जो काही निकाल असेल तर तो निकाल आता केव्हाही सध्या प्रसिद्ध होईल. जास्तीत जास्त 2 ते 3 दिवसामध्ये निकाल जो असेल तर तो निकाल सध्या पाहायला इथं मिळणार आहे. तर त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची जी काही लेटेस्ट अपडेट आहे तर ती अपडेट सध्या इथं आलेली आहे. तर ही महत्त्वाचं जे पत्र आहे तर हे पत्र सध्या ऑफिशियली इथं जाहीर झालेलं आहे. तर हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल होईल, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही बघू शकता. तर महत्त्वाचा निकालाच्या अनुषंगाने प्रेस नोट होती, तर महत्त्वाची बघा माहिती होती. माहिती आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर संपूर्ण जे काही 2 लाख प्लस उमेदवार आहे त्यांना निकालाच्या अनुषंगाने पुढील जे काही काही दिवसात लागणार आहे तर त्या अनुषंगाने तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर काही तुमच्या कमेंट असतील कमेंट नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.